नमस्कार श्रोते हो, यशवंत उवाच चॅनलतर्फे सर्व दर्शक श्रोत्यांना नवरात्र उत्सवाच्या पाचव्या माळेच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा रंग हिरवा. आजची नवदुर्गा राणी अबक्का. दक्षिण भारतात स्वातंत्र्य संग्रामात स्वदेशी आंदोलनासाठी पुढाकार घेऊन लढणारी परंतु प्रसिद्धीपासून दूर असलेली पहिली महिला स्वातंत्र्य सेनानी म्हणून एक नाव आपल्या पुढे येते, ते म्हणजे राणी अबक्का महादेवी. त्यांच्या नावाप्रमाणेच त्यांचे शौर्यसुद्धा दुर्लभ आणि अभूतपूर्व असे होते. राणी परकीय युरोपियन विरुद्ध लढा देणारी पहिली भारतीय महिला होती. भारतावर प्रभुत्व स्थापन करण्याचा मानस ठेवणाऱ्या पोर्तुगीज साम्राज्याविरुद्ध सक्षम लढा उभारून प्रभावीपणे युद्ध करणाऱ्या राणी अबक्का देवीचे साहस अवर्णनीय असे आहे. सोळाव्या शतकात गोवा, मंगळुर आणि तामिळनाडू या व्यापारी केंद्रांवर व्यापार करण्याबरोबरच पोर्तुगीज येथील समाजकारणात आणि राजकारणातही लुडबुड करू पाहत होते. त्यावेळी तुलुनाडू राज्याच्या गादीवर दिगंबर जैनपंथीय चौटा वंशातील राणी अबक्का राज्य करीत होती. अबक्का राणीचा जन्म पंधराशे पंचवीस मध्ये झाला. आई तिरुमलाराय यांच्यानंतर राणी अबक्का गादीवर आली. त्यावेळी तामिळनाडूमध्ये मातृसत्ताक पद्धती होती. चौटा घराण्यात महिलांना सम्राटपद मिळत असे. त्यानुसार राणी अबक्काने तुलुनाडू व त्याची उपराजधानी असलेले उल्लालवर राज्य केले. राणी अबक्काचे व्यक्तिमत्व अतिशय आकर्षक होते. ती स्वतः शक्तिशाली होती. तिचा आपल्या राज्यकारभारावर वचक होता. ती प्रजेवर अतिशय प्रेम करायची. सामान्य लोकांमध्ये जाणे तिला आवडायचे. त्यामुळे प्रजाजनात जाऊन लोकांच्या समस्यांचे निराकरण करण्याला ती प्राधान्य द्यायची. राणी अबक्का लोकप्रिय राणी होती. ती तलवारबाजी, घोडेस्वारी, निशाणेबाजी आणि राजकारणातही तज्ज्ञ होती. राणी अबक्काचा विवाह मंगलोरचा राजा लक्षमप्पा बंगराज यांच्याबरोबर झाला. राणीने दोन मुलींना जन्म दिला, परंतु तिचा विवाह फार काळ टिकला नाही. पोर्तुगीजांचा व्यापाराबरोबर आपल्या राज्यातील राजकारणात आणि समाजकारणातला वाढता हस्तक्षेप राणी अबक्काला पसंत नव्हता. ती वेळोवेळी त्यांना याबाबत विरोध करायची, परंतु राजा लक्षमप्पा पोर्तुगीजांना सत्ता वाढवण्यास मदत करायचा. हे जेव्हा राणीच्या लक्षात आले तेव्हा ती लक्ष्मप्पाला सोडून मंगळुर येथे पुन्हा उल्लालला निघून गेली.
पोर्तुगीजांनी पंधराशे दहामध्ये गोवा जिंकून घेतला. त्यापाठोपाठ त्यांनी मंगलोरही जिंकून घेतले. आता पोर्तुगीजांची नजर उल्लालवर होती, कारण उल्लाल त्यावेळी उत्तम दर्जाच्या मसाल्याच्या पदार्थांची मोठी बाजारपेठ होती. परंतु उल्लालवर वर्चस्व प्रस्थापित करणे त्यांना सोपे नव्हते. पोर्तुगीजांनी जेव्हा उल्लालवर हल्ला केला तेव्हा राणीने त्यांना प्रतिकार केला. तेव्हा पोर्तुगीजांना पळती भुई थोडी झाली. राणी शस्त्रास्त्रात निपुण होती. ती युद्धामध्ये अग्निबाणाचा वापर प्रभावीपणे करायची. तेलात भिजलेल्या नारळाच्या पानापासून बनविलेला अग्निबाण त्यावेळी तयार केला जायचा. हे अग्निबाण फार लांबचा पल्ला गाठायचे. त्या अग्निबाणाचा उपयोग राणीने समुद्रामध्ये दूरवर असलेल्या शत्रूंच्या जहाजांना टिपण्यासाठी केला. जवळजवळ दहा वर्ष पोर्तुगीज उल्लाल घेण्यासाठी वेळोवेळी राणी अबक्कावर आक्रमण करायचे, परंतु त्यांना अजिबात यश येत नव्हते. पंधराशे सत्तावन्न पर्यंत उल्लालवर पोर्तुगीजांनी चार वेळा आक्रमण केले, परंतु पोर्तुगीजांना या चारही वेळी माघार घ्यावी लागली. त्यामुळे पोर्तुगीजांनी कूटनीतीचा वापर केला. राणीचा पती लक्ष्मप्पा तिच्यावर चिडून होताच. या गोष्टीचा फायदा घेऊन त्यांनी लक्ष्मप्पावर आपले जाळे टाकले. राणीवरच्या रागात त्याने पोर्तुगीजांना राणीच्या विरोधात गुप्त माहिती पुरवली. तर पंधराशे सत्तरमध्ये अहमदनगरचा सुलतान आणि कालिकतचा झामोरियन याच्याशी राणीने हातमिळवणी करून पोर्तुगीजांशी लढा दिला. राणीच्या रणनीतीने पोर्तुगीज त्रस्त झाले. त्यांनी राणीवर कर लादला व दबाव आणण्याचा प्रयत्न केला, पण राणीने त्यांना भीक घातली नाही. राणीने पोर्तुगीजांवर हल्ला केला. इंग्रजांच्या ताब्यातील मंगळूरचा किल्ला हस्तगत केला. त्याचबरोबर कर्नाटकातील कुंदपूर हे शहर ताब्यात घेतले. लक्ष्मप्पाच्या धोक्यामुळे राणी अबक्का या लढाईत हरली. राणीला पोर्तुगीजांनी कैद केले. कैदेमध्ये असताना लढता लढताच तिने शेवटचा श्वास घेतला. राणी अबक्काच्या राज्यात जैन, हिंदू, मुस्लिम धर्माचे लोक समानतेने राहत होते. ती लोकप्रिय राणी होती. तिच्या लोकप्रियतेमुळे अभया राणी असेही काही कवींना तिला तिला म्हटले आहे. राणी अबक्का चौटचा हा स्वातंत्र्य लढा फक्त इतिहासापुरता मर्यादित नाही, तर आजही महिला सशक्तीकरणात तिचे उदाहरण महिलांपुढे आदर्श असे आहे. ती सर्व धर्म समभाव मानणारी राणी होती.
राणी अबक्काचे हे प्रभावशाली व्यक्तिमत्व, तिच्या गौरवगाथा पुढील पिढ्यांना प्रेरणादायी व्हावी यासाठी आजही कर्नाटकात यक्षगान या पारंपरिक कर्नाटकी शैलीद्वारे प्रस्तुत केले जाते. याबरोबर तेथील कोला या स्थानीय नृत्यशैलीतूनही राणीची प्रजाहित दक्षता आणि न्यायप्रियता दाखवली जाते. मंगलोर येथे राणी अबक्काच्या स्मरणार्थ आजही वीर राणी अबक्का उत्सव संपन्न होतो. त्यात विशेष कामगिरी करणाऱ्या महिलांना वीर राणी अबक्का पुरस्काराने सन्मानित केले जाते. पोर्तुगीजांच्या दप्तरातही राणीचा उल्लेख बुकदेवी चौरा असा केला आहे. पहिली महिला स्वातंत्र्य सेनानी म्हणून राणी अबक्का अजरामर झाली. राणी आधुनिक इतिहासात युरोपियन शत्रूंशी लढणारी पहिली महिला स्वातंत्र्य सेनानी ठरली. अशा ह्या राणी अबक्का देवींना आपल्या यशवंत उवाच चॅनलतर्फे लाख लाख वंदना.